डिपार्टमेंटला पुढे करून आम्हाला ठोशे मारायचं काम करतायत. हटवा ना, बोलणार नाही. जोपर्यंत हटत नाही आम्ही बोलत नाही. जा काय करायचं करून घ्या. चला, पोलीस डिपार्टमेंटचे आम्हाला धमकी देतात, इथे आम्हाला ठोशे मारतात आणि घाबरत नाही.
ताई, अ, नेमका
प्राण गेला तर बेहतर, हलणार नाही.
नेमका काय विषय आहे आणि तुम्ही का विरोध केला या?
विरोध फक्त प्रशासकीय बैठक आहे आतमध्ये पर्यटनची, आणि ती कोणत्याही आम्हालाच काय, पण राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही. शासकीय बैठक आहे, त्यांनी जाहीर करावं शासकीय काही कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी तिथे नाहीये म्हणून. आणि मग यांनी सांगावं का पालकमंत्री कशाला म्हणतात? ओ पालकमंत्री का तर कोणी जाऊ शकतं, मतदान कोणी कुठे केलं याचा विचार न करता आजपर्यंतच्या राजकारणामध्ये जो येईल त्याला आपला म्हणेल तोच पालकमंत्री. पालकत्व घ्यायचं तर जिल्ह्याचं घेतलंय, मग मनही तेवढं मोठं ठेवायचं. एकाच पिठ्ठ्या तो अतुल बेनके मांडीवर घेऊन फोटो काढताना सुद्धा तो आणि मी, तो आणि मी, बाबला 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 बाबला, तिकडे राहुल गांधी पप्पू पप्पू, आणि इकडे हा दुसरा पप्पू तयार केलाय या माणसाने. आम्हाला मान्य नाही. त्यांनी सांगावं महायुतीशी आमचा संबंध नाही. आता आतमध्ये शासकीय जी बैठक चालली आहे, जी ठरवली आहे, ती पर्यटनाची आहे आणि पर्यटन हा आमचा आत्मा आहे. आम्ही सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे दहा दहा वेळा आम्ही फेऱ्या घातल्यात आणि त्यामुळे आलेल्या निधीमध्ये काय करायचं याच्यामध्ये आमच्या सगळ्यांचा माजी आपले असणारे गिरीश बापटजी ज्यावेळी पालकमंत्री होते त्यांनी सत्तर लेण्या घेतल्या होत्या. त्या लेण्यांचा चांगल्या पद्धतीने कसा विकास होईल याच्यासाठी केंद्रापर्यंत मिटिंगा झाल्या. त्या ठिकाणी असणाऱ्या पुरातन खात्याच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. ते जर आज जिवंत असते तर निश्चितपणाने ह्या सगळ्या घटना घडू दिल्या नसता. आमचं पण कर्तव्य आहे, दायित्व आहे की आम्ही आमच्या नेत्याचं या ठिकाणी स्वाभिमान अभिमान जपला पाहिजे आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा अपमान आम्ही सहन करणार, कदापि नाही सहन करणार.
अ, ताई, खरं तर राज्यामध्ये अ, युतीचं सरकार आहे, तुम्ही सहभागी आहात, मग तुमचा यावरती यापूर्वी बोलणं झालेलं नाही का?
हा, काय म्हटले?
युतीचं सरकार असतानाही तुम्ही अ, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार इकडे येत आहेत, त्यांच्याशी याबद्दल बोलत.
सगळं सहन केलं, सगळं सहन केलं. आम्ही सांगतो की आम्ही इतका इतका इतकं इतकं काही सहन केलं फक्त याच्यासाठी की महायुती अबाधित राहावी आणि नेत्याने घेतलेला निर्णय आम्हाला मान्य आहे. पण आता आमच्या तोंडात गळ्या वाटेबाजी फास लागलाय. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नेत्यांचा अपमान. पर्यटनाच्या तालुक्यात पर्यटनाच्या बैठका सुरू सुरू होत आहेत, जिल्ह्यात होत होत्या. गेल्या आठवड्यात सुहास दिवसांनी सुद्धा तिथे मिटिंग घेतली, त्यावेळी त्यांना आठवलं नाही का जुन्नर तालुक्यामध्ये किती किती महायुतीमध्ये किती घटक आहेत, किती घटक पक्ष आहेत, का सगळ्यांना विश्वासच घेतला नाही? आमच्या तालुक्यात मिटिंग घेता, चोरून चोरून फोन करता आणि पालकमंत्री म्हणता स्वतःला. तुम्हाला पालकमंत्री म्हणून घेण्याचा अधिकार नाही.
जुन्नर विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलाय का असं म्हणायचं का मग? जुन्नर विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलाय असं म्हणायचं का?
अहो त्यांना विचारा ना, मला काय विचारताय? त्यांना.